नमस्कार, शुभदा विद्यालय यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण मराठीचे बोर्ड क्वेश्चन पेपर आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. इयत्ता दहावी मराठी प्रथम भाषा ऐंशी गुणांचा आपला हा पेपर असणार आहे आणि त्यासाठी काही महत्त्वपूर्ण सूचना आपण पेपर सोडवण्यापूर्वी आधी वाचणं गरजेचं आहे. पहा त्या सूचना. त्यानंतर विभाग एक, गद्य विभाग. उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. दोन गुणांसाठी हा उतारा आपल्याला दिलेला आहे. आकृती पूर्ण करा. न्यूज न्यू एज रोबो कंपनीने हॉटेल व्यवसायासाठी तयार केलेले यंत्रमानव. त्यानंतर हा उतारा दिलेला आहे आणि त्या उतार्यावर आधारित आपल्याला ही कृती पूर्ण करायची. दुसरं, उत्तरे लिहा. रोबो वेटरचा सर्व्हिसिंगचा कालावधी लिहा, दोन गुणांसाठी. दोन, रोबो वेटरबाबत न्यू एज कंपनीच्या एजंटने दिलेली खात्री लिहा. तिसरं, स्वमतासाठी प्रश्न आहे. रोबो व माणूस यांच्या वागण्यातील ठळक फरक तुमच्या शब्दात लिहा. या पद्धतीने आपण पहिला प्रश्न पूर्ण करायचा आहे. त्यानंतर पुढचा बघा, आ भाग. उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. एक, कृती करा. नेहरू गिरिभ्रमण प्रशिक्षण केंद्रातील अरुणिमाचे खडतर अनुभव. चार अनुभव या ठिकाणी लिहायचे या उतार्याच्या आधारे.
उतार्याचा राहिलेला भाग. त्यानंतर दुसरा प्रश्न, एका शब्दात उत्तर लिहा. एव्हरेस्ट सर करणारी पहिली महिला. आणि दोन, अरुणिमाबरोबर बचेंद्री पाल यांच्याकडे जाणारी व्यक्ती. तिसरा स्वमतासाठी प्रश्न आहे, प्रत्येकामध्ये एक जिद्दी अरुणिमा असते याबाबत तुमचे विचार स्पष्ट करा. त्यानंतर अपठित गद्य. ई उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. आकृतीबंध पूर्ण करा. कर्मवीरांची आश्रयस्थाने. त्यानंतर हा उतारा. दोन, चौकटी पूर्ण करा. कर्मवीरांच्या मते गरिबांची दौलत. कर्मवीरांनी शिक्षण क्षेत्राला दिलेला मंत्र. त्यानंतर विभाग दोन, पद्य विभाग. प्रश्न दुसरा अ, कवितेच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. दोन गुणांसाठी. एक, योग्य अयोग्य ते लिहा. खोद आणखी थोडेसे कविता दिली आहे. त्यानंतर दुसरं, कवितेतील खालील संकल्पना आणि त्यांचे अर्थ यांच्या जोड्या लावा. दोन गुणांसाठी. तीन, पद्यपंक्तीचा सरळ अर्थ तुमच्या शब्दात लिहा. चार, काव्य सौंदर्यासाठी दोन गुण. झरा लागेलच तिथे खोद आणखी जरासे या ओळीतील विचार सौंदर्य स्पष्ट करा. त्यानंतर आ भाग, खालील मुद्द्यांच्या आधारे खालीलपैकी कोणत्याही एका कवितेसंबंधी खालील कृती सोडवा. भरतवाक्य किंवा वस्तू कवितेच्या आधारे या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. ई खालील पंक्तीचे रसग्रहण करा.
विभाग तीन, स्थूल वाचनासाठी खालीलपैकी कोणत्याही दोन कृती सोडवा. सहा गुणांसाठी कृती. एक, व्युत्पत्ती कोशाचे कार्य लिहा. दोन, बाल साहित्यिका गिरिजा कीर या पाठाच्या आधारे मधुचे कृत्य संवेदनशील मनाचे उत्तम लक्षण आहे या विधानाबाबत तुमचे मत स्पष्ट करा. तीन, प्रेम आणि आपुलकी या गोष्टींमुळे भरकटलेली मुले पुन्हा स्वगृही जाण्यास तयार होतात हे वीरांगना पाठाच्या आधारे स्पष्ट करा. विभाग चार, भाषाभ्यासासाठी व्याकरण घटकावर आधारित कृती. एक, समास. योग्य जोड्या लावा. सामासिक शब्द भाजीपाला, कमलनयन. त्यानंतर पुढचे शब्दसिद्धी. खालील तक्ता पूर्ण करा. भर दिवसा, लाल लाल, दुकानदार, खटपट. प्रत्यय घटित, उपसर्ग घटित आणि अभ्यस्त यामध्ये ते टाकायचे आहेत. त्यानंतर वाक्प्रचार लिहा. खालीलपैकी कोणत्याही दोन वाक्प्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. कान देऊन ऐकणे, कसब दाखवणे, आनंद गगनात न मावणे, तगादा लावणे. त्यानंतर आ, भाषिक घटकांवर आधारित कृती, शब्दसंपत्ती. खालील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा. डोळा, वृक्ष. खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहा. वास्तव, सोय. खालील शब्दांचे वचन ओळखा. वह्या, मुलगा. चार, खालील शब्दातील अक्षरांपासून दोन अर्थपूर्ण शब्द तयार करा. विचारसरणी. दुसरं, लेखन नियमानुसार लेखन. खालील वाक्यातील लेखन नियमानुसार चुकीचे शब्द ओळखून दुरुस्त करा. कोणतेही दोन. एक, गिर्यारोहणाने मला खूप महत्त्वाचे धडे दिले. दोन, अलीकडे एक सुरेख परदेशी सिनेमा पाहिला. तीन, तिचं अवसान पाहून त्यानं दीपालीला तेथेच टाकलं. चार, सरपण नीट नसलं की गड्यांची फजिती होते. त्यानंतर तिसरं, खालील वाक्यात योग्य विरामचिन्हे घालून वाक्य पुन्हा लिहा. मी एवढं सगळं सांगितलं कारण मी तुम्हाला खूप जवळून पाहिलंय. त्यानंतर चार, पारिभाषिक शब्द. खालील शब्दांना प्रचलित मराठी भाषेतील शब्द लिहा. एक, वर्कशॉप आणि एक्सचेंज. त्यानंतर विभाग पाच, उपयोजित लेखन. खालील कृती सोडवा. सहा गुणांसाठी एक, पत्रलेखन. खालील निवेदन वाचा व त्याखालील कोणतीही एक कृती सोडवा.
त्यानंतर किंवासाठी विभाग एक गद्य ई प्रश्न क्रमांक एक ई मधील अपठित गद्य उतार्याचा एक तृतीयांश एवढा सारांश तुमच्या शब्दात लिहा. आ भाग खालीलपैकी कोणत्याही दोन कृती सोडवा दहा गुणांसाठी. एक जाहिरात लेखन. खालील मुद्द्यांच्या आधारे कला छंद वर्ग याची आकर्षक जाहिरात तयार करा. दिलेले मुद्दे पहा आणि त्यावर आधारित जाहिरात लिहायची. त्यानंतर दुसरं बातमी लेखन. खालील विषयांवर बातमी तयार करा. आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त शाळेत पालक मेळावा व विविध स्पर्धांचे आयोजन. पालकांचा उदंड प्रतिसाद. त्यानंतर तिसरं एक कथालेखन. खालील अपूर्ण कथा पूर्ण करून लिहा. त्यानंतर शेवटचा प्रश्न ई लेखन कौशल्य. खालील लेखन प्रकारापैकी कोणतीही एक कृती सोडवा. एक प्रसंग लेखन, अकस्मात पडलेला पाऊस. दुसरे आत्मकथा. पुस्तकाचं आत्मकथन लिहायचं आहे दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे. आणि तिसरे प्रदूषण एक समस्या या विषयावर तुमचे विचार लिहा. तिघांपैकी कोणताही एक निबंध आपण कंप्लीट करायचा आहे. आठ गुणांसाठी सविस्तर लिहायचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावीची मराठी विषयाची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी बोर्ड क्वेश्चन पेपर सोडवलेली आहे. आपल्याला हा पेपर नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you for watching. Please subscribe.